तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि सकाळ सकाळी उठल्यानंतर आहे ना असा पाऊस पडायला लागला का एवढं भारी वाटतं का नाही. तेव्हा कसं आहे वातावरण बाहेर आणि पावसाचे दिवस आणि असं सकाळ सकाळचा पाऊस आहे ना एवढा भारी वाटतो का नाही उठून बघण्यासाठी. आमचे चाम पण उठले. चाम गुड मॉर्निंग. हा मम्मी आल्यावर तू ये ये बाहेर ये, पाऊस बघ बाहेर ये, लवकर ये. तर मी आत्ता निघालो जिमला आणि सकाळी उठून आहे ना असा पाऊस बघायला बघितला का नाही लय मूड फ्रेश होते आणि भारी पण वाटते बरं का. तर चला मी घेतली आहे कॉफी आणि एक तो मला पण जिमला जायला उशीर होते म्हणून मी आता जिमला निघालो. आणि सकाळी सकाळी पाऊस पडायला लागला का नाही, लहान असता वेळी असं वाटायचं की आज शाळाला सुट्टी असणार, आज शाळाला नाही जाणार, आता जोरात पाऊस पडायला पाहिजे असं वाटायचं बरं का. <laughs> सकाळचा पाऊस पडायला लागले की. आणि एक सांगू काय, असताना असा पाऊस सकाळी सकाळी पडायला लागला का नाही पत्र्याच्या घरात लय भारी वाटतं बरं का, कारण पत्र्याच्या घरात आवाज भारी येते म्हणून आहे ना पत्र्याच्या घरात सकाळी सकाळी लय भारी वाटते पाऊस पडायला की. आणि असं ओतून पाऊस वाजायला, पत्रावर पाऊस वाजायला लागला आणि नाही खाली झोप एवढी मस्त येते का नाही, लय भारी वाटते. तर निघालो जिमला आणि पाऊस थोडंसं थांबलाय बरं का सकाळी सकाळी. आणि आपली कारभार इथं भिजतच आहे. रात्री पाऊस वगैरे जोरात झालेला दिसतोय बरं का. ते बघा ती शमशानभूमी आहे ना पूर्ण अर्धी झाली आणि मी इतक्या दिवसात आहे ना एवढं पुलाला इथं पाणी आलेलं कधीच बघितलं नाही बरं का, एवढं पाणी इकडं आले. जोरात झाला वाटतं रात्री पाऊस आहे का, कारण शमशानभूमी पण आहे ना पूर्ण अर्ध झाले आणि तिकडं कधी पाणी येतच नाही शमशानभूमीमध्ये. बापरे, रात्रीचा पाऊस जोरातच दिसतोय बरं का. भिजतच झालं यार, कारण माझ्या घरापासून जिमपाशी यायपर्यंत म्हणजे 1 किलोमीटरचं अंतर आहे नाही का, म्हणून आहे ना भिजतच आलं, छत्री नाही टाकली. आणि बघा पाणी, रात्री पाऊस जोरात झाला वाटते, कारण की तिथं आम्ही आता ते पुलावर जे तुम्हाला व्हिडिओ दाखवलं ना तिथं आहे ना कधीच असं म्हणजे एवढ्या वर्षात कधी पाणी एवढं आलं नव्हतं बरं का. आणि एकतर किती मोठा पूल बांधले तिथे, आता नवीन बांधलाय, तर पाऊस जोरातच आला नाही का, लयच पाणी आलं तिथं. पाण्याला असं त्या पाण्याकडं असं बघून वाटतं की खतरनाक पाऊस झाला. तर चला माझा chest चा वर्कआउट आहे. जिममध्ये आलं ना काय माहीत बरं का एनर्जी लय येते आणि खरंच येते एनर्जी बरं का जिममध्ये आलं ना. आणि घरून निघता आहे ना एनर्जी काय माहिती नको वाटते, जाऊ नको वाटते, पाऊस आहे नको वाचायला असं वाटतं. पण का नाही इथं आलं ना आज वाटतंय बरं झालं आज. मला सकाळी पण तसंच वाटत होतं, पाऊस येतो का, मला थोडंसं फील करावं पावसाचा, पण नको, आज जाऊ जिमला सकाळी सकाळी. मग सकाळी सकाळी जिमला आले तर चला. तर झालं आपलं वर्कआउट वगैरे करून निघालो घरी. आणि पाऊस काही थांबलाच नाही आता, आणि परत भिजत जावं लागलं, कारण व्यायाम करून बॉडी गरम असते नाही का, आणि त्यात भिजत गेलं का नाही मग सर्दी होण्याचे चान्स नाही का. काय बाहेर पाऊस चालू आहे. तर चला. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्रीयन भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. सकाळचे वाजलेच 9:30. तर आलो होतो जिमला आणि जिम वगैरे मारून आता चाललो आहे घरी. आणि पावसाळा चालू झाला आहे, आता एन्जॉय करायचे दिवस आहेत नाही का. उन्हाळा गेला, आता पावसाळा चालू आहे. तर चला चाललो आहे घरी आणि मनीषाला पण सोडा जायचं आहे. आणि आमची आता ना शाळा वगैरे सुरू होते, त्याला पण आहे ना टाईम द्यावा लागणार. आणि माझं जिम म्हणजे असं नाही, धावपळी लय होणार आहे नाही का. आमच्या शाळेत आलो होतो नाही का, तर आज होती तिथं पॅरेंट्स मिटिंग. तर तुम्हाला वाटते का मी पॅरेंट्स मिटिंगला आले? तर चांपला आहे ना शाळेत टाकला इथं आणि त्याचे पॅरेंट्स मिटिंग म्हणून होती नाही का. तर आलो आहे आणि जाता जाता चांपला चिमूला पण घेऊन चाललो. तर चला चाललो आहे आता मिटिंग अटेंड करून घरी. इथे चांप आता आपल्या शाळेत जाणार आहे आणि त्याला इथं शाळेमध्ये टाकले. मिटिंगमध्ये चांगलं सांगितलं आणि शाळा बरी भारी दिसते बरं का, कारण की चांगलं सांगत होते मुलांबद्दल वगैरे. मला आवडली शाळा पण. तर चला जातो आता चांपला, चांपच्या मम्मीला वगैरे आणायला जायचं मला, आणि ती कामाला गेली, ती आली असती तर बरं झालं असतं नाही का.
तर मित्रांनो पावसाळा सुरू झाला बरं का. आणि बघा आज दुपारचा पाऊस एवढा जोरात पडत आहे ना की थोडासा थांबलाय नाही का. आणि हे बघा पाऊस एवढं भन्नाट वाटतं का नाही, भारी वाटते बरं का पावसात गाडी वगैरे चालवायला आणि मजा येते, एवढी भारी मजा येते की नाही सांगू नका नाही का.
तर बघू शकता मित्रांनो पाऊस किती जोरात चालू आहे आणि मी निघालो आत्ता कंपनीमध्ये कामाला. तर तोपर्यंत ना तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जाता जाताना बेल आयकॉन प्रेस पण करून जावा, म्हणजेच की माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. चला घ्या काळजी, tata bye bye, take care.